2024 लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदी एकटे लढत नव्हते, तर मोदींच्या सोबतीला निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय, गोदी मीडिया यांची लोकं होती. कारण चंदीगडमध्ये जसा मतमोजणी घोटाळा झाला होता तसाच मतमोजणी घोटाळा महाराष्ट्रात उघड झाला आहे. त्यामुळं भाजपचे 240 आणि शिंदेंचे 7 खासदार मोदींमुळे जिंकले नाही हे सिद्ध झाले. भाजपच्या या विजयाचं संपूर्ण श्रेय निवडणूक आयोगाला दिलं पाहिजे. निवडणूक आयोगाने सगळ्यात आधी जिथं भाजप कमजोर आहे त्या राज्यात मोदींना जास्त प्रचार सभा घेता येईल म्हणून 4-5 टप्प्यात मतदान घेतलं. तरीही भाजप जिंकत नाही हे दिसलं की लगेच निवडणूक आयोगाने 1.25 कोटी मतं वाढवली. निवडणुकीतले हे सगळे घोटाळे थांबवायचे असतील तर तुकाराम मुंढे यांच्या ताब्यात निवडणूक आयोग द्यावं का? कमेंट करून सांगा.
उत्तर पश्चिम मुंबईचे निवडून आलेले खासदार रवींद्र वायकर यांची खासदारकी रद्द होण्याची भीती आहे. जर निवडणूक आयोग निपक्षपातीपणे वागला तर वायकर यांची खासदारकी रद्द होण्याचा धोका आहे. या उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये, मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये काय झालंय तुम्ही बघा. जो उमेदवाराचा प्रतिनिधी आहे तो मोबाईलचा वापर करू शकत नाही. कोणत्याही उमेदवाराचा प्रतिनिधी हा मोबाईलचा वापर करू शकत नाही. पण हा जो मंगेश पंडिलकर आहे तो मोबाईल वापरत होता. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे बेकायदेशीर कृत्य करताना त्याच्या हातात जो मोबाईल होता तो दिनेश गुरव नावाच्या निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्याचा मोबाईल होता. धक्कादायक प्रकार हा आहे की हा जो दिनेश गुरव आहे, निवडणूक आयोगाचा एम्प्लॉई, कर्मचारी, त्याने आपला मोबाईल या मंगेश पंडिलकरला का दिला? हा मंगेश पंडिलकर हा उमेदवार जे आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांचा मेहुणा आहे. तेव्हा पहिला प्रश्न हा येतो माझ्या मनामध्ये, संशय कुठे सुरू होतो बघा. मतमोजणीच्या वेळी अटीतटीची निवडणूक आहे, काही वेळेला अमोल किर्तीकर पुढे आहेत, काही वेळेला रवींद्र वायकर पुढे आहेत. अशा वेळी रवींद्र वायकर यांचा मेहुणा, थेट मेहुणा नातेवाईक हा निवडणूक कर्मचाऱ्याचा मोबाईल घेतो, तिथे टॉयलेटला जाण्याचं निमित्त करून बाहेर जातो आणि अनेकांशी फोनवर बोलतो. हा काय प्रकार आहे? खरं तर महाराष्ट्रातले जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत यांनी स्पष्टीकरण द्यायला हवं, रिटर्निंग ऑफिसरला पाठवायला नको. त्यांनी हे सांगायला हवं की तुमचा जो कर्मचारी आहे ज्याच्यावर पोलीस तपासानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, या दिनेश गुरवने उमेदवार रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याकडे आपला मोबाईल कसा दिला, त्यांच्यामध्ये काय देवाणघेवाण झाली याचं उत्तर लोकांना पाहिजे. कारण अशा प्रकारे एक सरकारी कर्मचारी उमेदवाराच्या प्रतिनिधीला आपला मोबाईल देत असेल तर तो निवडणूक गैरप्रकार आहे, गुन्हा आहे. त्यामुळे बाकीच्या गोष्टी तर सोडाच, EVM unlock करायला वापरला जातो की नाही, त्या मोबाईलने हा माणूस काय करत होता, हा कुणाला फोन करत होता, पोलीस तपासात या गोष्टी बाहेर येऊ शकतात. जर पोलिसांनी निपक्षपाती तपास केला तर ही दोन्ही माणसं जी आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय त्यांना जबर शिक्षा होऊ शकते आणि रवींद्र वायकर यांची निवडणूक सुद्धा रद्द होऊ शकते. कारण हा निवडणूक घोटाळा आहे, हा मतमोजणी घोटाळा आहे, हे लक्षात ठेवा. पण आजच तुम्हाला सांगतो, पोलिसांची चौकशी होणार नाही, कारण गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांकडे आहे. देवेंद्र फडणवीसांचे भागीदार आहेत सत्तेमध्ये एकनाथ शिंदे, आणि एकनाथ शिंदेच्या उमेदवाराविरुद्ध हे चाललं असल्यामुळे त्यांना वाचवण्याचा, त्या उमेदवाराला म्हणजे रवींद्र वायकरना वाचवण्याचा सगळा प्रयत्न होईल. मुद्दा असा आहे, आणखीन एक मुद्दा आहे या घोटाळ्यातला. अमोल किर्तीकर यांनी तक्रार केली जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि त्यांनी सांगितलं की याचं जे CCTV footage आहे या मतमोजणी केंद्रातलं ते आम्हाला द्या, तुम्ही आम्हाला कोर्टामध्ये द्यायचं आहे. त्यांना संबंधित अधिकाऱ्यांनी बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला CCTV footage देता येणार नाही. हा काय प्रकार आहे? माझा मुद्दा असा आहे, माझा संशय असा आहे, माझं निवडणूक आयोगाला आव्हान असं आहे की तुमचं काम जर स्वच्छ असेल, तुमचं काम जर नियमाप्रमाणे झालं असेल तर तुम्ही CCTV footage द्यायला का घाबरताय? मी नागरिक म्हणून तुम्हाला असं सांगतोय की ज्या अर्थी तुम्ही CCTV footage लपवत आहात त्या अर्थी काहीतरी गडबड आहे. मोबाईलची गडबड आहे, CCTV फुटेजची गडबड आहे. म्हणजे या मतमोजणी केंद्रामध्ये, मुंबई उत्तर पश्चिमच्या मतमोजणी केंद्रामध्ये सगळं नियमानुसार झालेलं नाही असा एक नागरिक म्हणून मला संशय आहे. उद्या अमोल किर्तीकर कोर्टात जातील, त्यांनी असं जाहीर केलेलं आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काय धंदा असतो हा, ही अत्यंत भ्रष्ट व्यवस्था आहे. मी स्पष्ट सांगतो, काही अपवाद आहेत या भ्रष्ट व्यवस्थेमध्ये, परंतु न्यायालयीन व्यवस्था सुद्धा अत्यंत सडलेली आहे. अमोल कीर्तीकरांचा खटला ताबडतोबीने निकालात निघणार नाही. 4 वर्ष झाली, 5 वर्ष जातील आणि मग पुढच्या निवडणुकीच्या वेळा म्हणजे 2029 साली असं जाहीर केलं जाईल की रवींद्र वायकर यांचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, त्यांची निवडणूक आम्ही रद्द करतो आहोत.
उपयोग काय? माझा मुद्दा असा आहे, तातडीने या खटल्याची सुनावणी करा आणि जर रवींद्र वायकर यांची चूक झाली असेल तर त्यांना योग्य ती शिक्षा दिली पाहिजे, त्यांची खासदारकी रद्द केली पाहिजे. मुळामध्ये आता जेव्हा शपथ घेतील रवींद्र वायकर लोकसभेत जाऊन तेव्हाच त्यांना थांबवायला पाहिजे, त्यांचा शपथविधी जो आहे तो स्थगित करायला पाहिजे, कारण त्यांच्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेविषयी हा संशय निर्माण झालाय. ज्या पद्धतीने मतदान चाललं होतं, ज्या पद्धतीने मतमोजणी चालू होती, त्या पद्धतीवरून हे लक्षात येत होतं की गडबड चालू आहे, काहीतरी गडबड चालू आहे. एखादी SIT नेमा, पण सरकारच्या दबावाखाली जे नाहीत न्यायाधीश त्यांना नेमा आणि चौकशी करा आणि त्यांना 6 महिन्याच्या आत निकाल द्यायला लावा. रवींद्र वायकर यांची खासदारकी धोक्यात आलेली आहे. त्यांना जर लाज असेल तर त्यांनी आधीच राजीनामा द्यायला पाहिजे. याचं कारण त्यांची उमेदवारी ही सुद्धा लांछनास्पद होती. नाईलाजाने मी तिथे गेलो, ईडीला घाबरून गेलो, माझी बायको अडकली हो असं ते बोलायला लागले होते. तेव्हा ते जिथे आहेत ना तिथे मजबुरीने आहे ते लोकांना माहिती आहे. ते निवडून आले, या निवडणुकीत हा अपघात आहे किंवा हा घोटाळा आहे म्हणून म्हणतो या घोटाळ्याचा तपास झाला पाहिजे. आणि केवळ अमोल कीर्तीकरांना नाही, अमोल किर्तीकर या व्यक्तीला नाही, मतदारांना न्याय मिळाला पाहिजे. जर रवींद्र वायकर यांची खासदारकी रद्द झाली तर तो न्याय, अंतिम न्याय मतदारांना मिळालेला असेल हे लक्षात ठेवा.
उद्धव ठाकरे म्हणतात ते बरोबर आहे. निवडणूक आयोग केंद्र सरकारचा घरगडी आहे हे खरंच. एनडीएचे 295 खासदार षडयंत्र करून निवडून आणले का अशी चर्चा जनमानसात चालू आहे. सुनील चव्हाण म्हणतात, आम्हाला तर संशय यायला लागला की मिंधेचे 7ही खासदार असेच जिंकले असतील, कारण नरेश म्हस्केची निवडून यायची लायकी नव्हती. नवनीत राणासारखं रवींद्र वायकर आपला कार्यकाळ पूर्ण करतील. तारीख पे तारीख चालत राहील. सगळं मोदीला पाहिजे तर मतदान तरी कशाला घेता? EVM आहेच पाहिजे तसं करायला. वायकर यांनी शपथ घेतल्यानंतर कोर्ट म्हणेल की आता उशीर झाला म्हणून शिंदे व भाजपा सर्व विषयात नापास, तरी अंतिम निकाल पास.